श्री स्वामी समर्थ. आपले शनिदोष कमी होऊन शनिदेवाची कृपा आपल्यावर राहील आणि त्यांच्या कठीण प्रभावापासून आपल्याला मुक्ती मिळेल. यासाठी शनी अमावस्येला काही उपाय आहेत, ते आपण पाहू. 1. तीळ तेलाचा दिवा लावा. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली किंवा शनी मंदिरात तीळ तेलाचा दिवा लावा. 2. कावळ्यांना अन्न द्या. कावळा हा शनिदेवाचा वाहन आहे. शनी अमावस्येला कावळ्यांना अन्न खायला दिल्यास shanidev प्रसन्न होतात. 3. दानधर्म करा. या दिवशी काळी उडीद, काळे कपडे, तीळ किंवा लोखंड यांचे दान केल्यास शनिदोषापासून सुटका मिळते. 4. हनुमानजीची उपासना करा. shanidev हनुमान भक्त आहेत, म्हणून शनी अमावस्येला हनुमान चालिसा म्हणावी किंवा हनुमान मंदिरात नारळ अर्पण करावे. 5. shanimantra जपा. ओम क्ष शनेश्वराय नमः हा मंत्र किमान 108 वेळा जपावा. श्री स्वामी समर्थ.